उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये गेल्या पाच वर्षांपूर्वी मुख्यमंत्री पदाच्या सिंहासनावरून जो काही वाद निर्माण झाला त्याची परिणती जी व्हायची ती झालेली आहे. आता उद्धव ठाकरे यांच्या मशालीची आग आज अतिशय धगधगली आणि त्या आगीमध्ये त्यांनी आव्हान दिलंय देवेंद्र फडणवीस यांना, एक तर तू राहशील नाहीतर मी राहील, एक निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण आता कोणत्या टिपेला पोहोचलेलं आहे हे आता पुन्हा एकदा आपल्याला बघायचं आहे. राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. आज उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा जे शरसंधान केलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस यांचं केलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस यांना तर राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे वेध लागलेले आहेत किंवा केंद्रामध्ये मंत्री पद त्यांना मिळेल अशी शक्यता आहे. परंतु आता उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातच राहिले पाहिजेत आणि म्हणजे एक लढाईला मजा येणार आहे. आणि आपल्याला दिलेला जो बंद खोलीतला शब्द आहे जो गृहमंत्री अमित शाह यांनी दिलेला होता, परंतु नंतर तो नाकारला, त्याचा बदला घेण्याची हीच वेळ आहे असं उद्धव ठाकरेंना वाटतंय. आणि मुख्य म्हणजे त्यांच्यावर जे जे आरोप झाले ते आरोप त्यांच्या जिव्हारी लागलेले आहेत आणि आदित्य ठाकरे म्हणजे त्यांच्या मुलावर अगदी थेट बलात्काराचा आरोप, त्याला अडकवण्याचा प्रयत्न, हे सगळं कटकारस्थान कुटील कारस्थान देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं आणि ते अनिल देशमुखांनी उघडकीला आणलेलं आहे. यापासून तर अनेक पद्धतीचे आरोप आज उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेले आहेत. आता देवेंद्र फडणवीस यांनी अर्थातच हे चॅलेंज कोणत्या प्रकारे स्वीकारलेलं आहे हे आपल्याला लवकर कळेलच. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला जे जे वाटतंय त्याची इथे चर्चा आपण करत असतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, गेल्या पाच वर्षांपासून म्हणजे जसं उद्धव ठाकरे हे सुरुवातीला मुख्यमंत्री झाले, ते शरद पवारांच्या कृपेने झाले, सोनिया गांधींच्या कृपेने झाले की कसे झाले, हे राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. मग त्यांनी आपले तत्व बाजूला ठेवले, मग त्यांनी तडजोड केली, मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि ते मिळवत असताना त्यांनी असं सांगितलं की मी हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही, Bharatiya Janata party use and throw हे सगळीकडे करत असतं, त्यांचं कपट कारस्थान म्हणजे बगलेमध्ये घेऊन मार दाबून मारण्याचा, प्रादेशिक पक्ष संपवण्याचा त्यांचं हे नेहमीचं धोरण आहे असं सांगत त्यांनी आपला आपला मार्ग चोखाळला. गृहमंत्री अमित शाह यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पूर्वी सत्तेचं सम समसमान वाटप केलं जाईल, मग त्याच्यामध्ये अर्थातच मुख्यमंत्रीपद आलं, मग ते तुम्ही आता द्यायला का नकार देताय असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीचे दरवाजे बंद केले आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे त्यांचे कॉल घेणं देखील बंद केलं होतं. म्हणजे मी पुन्हा येईन पुन्हा येईन हे जे काही उच्चार देवेंद्र फडणवीस हे त्यावेळेला करायचे, तर तसं त्यांचा पुन्हा येण्याचा सगळा मार्ग उद्धव ठाकरे यांनी थांबवून टाकला. त्याच्यानंतर जो सुडाग्नी पेटला तो विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर, आणि मग त्यांनी सगळे आरोप म्हणजे आरोप प्रत्यारोप, कोरोनाचा काळ होता त्या काळामध्ये देखील आक्रस्ताळेपणाचं त्यांनी केलेलं राजकारण, केलेले आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप हे काही नवीन नवीन नाही, ते आजही त्याची चर्चा होत असते, एकमेकांवर शरसंधान केलं जात असतं. अगदी म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, मनोज जरांगे पाटील यांना सांगण्याच्या सुरामध्ये असं सांगितलं जातं की उद्धव ठाकरे हे तर मराठा आरक्षणाचे मारेकरी आहे, कारण की आम्ही जे आरक्षण दिलं होतं ते उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलेलं नाही. म्हणजे इथपासून आता अनिल देशमुख यांनी आणि श्याम मानव हे जे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ते अध्यक्ष आहेत, त्यांनी जे काही वाबाडे काढले, त्यांनी जे काही देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे थेट आरोप जे केलेले आहेत की तो सुम समत कदम नावाचा माणूस कसा आला, त्यांनी कसे शपथपत्र दिले, आणि त्याच्यामध्ये एक जे भयावह होतं जे उद्धव ठाकरे यांच्या अधिक जिव्हारी लागलं, त्यांना वेदना झाल्या, त्या कोणत्या झाल्या की आदित्य ठाकरे यांनी त्या अभिनेत्रीवर बलात्कार केला आणि प्रयत्न केला आणि तिचा तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं वगैरे, असं त्यांचा म्हणजे असे गंभीर आरोप केले. तर इथपर्यंत जर तुम्ही जात असाल तर आता मी स्वस्थ बसणार नाही, आता खूप झालेलं आहे. म्हणजे त्यामुळं आता मी तुम्हाला उभं आज चॅलेंज करतोय. काय चॅलेंज करतोय, एक तर तुम्ही राहाल किंवा मी तरी राहील, अशा पद्धतीने त्यांनी कडक शब्दामध्ये सांगितलेलं आहे. शिवसेना शाखा प्रमुखांचा तो सगळा मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये त्यांना आपल्या शिवसैनिकांमध्ये खऱ्या अर्थाने प्राण ओतायचे. आता धनुष्यबाण मिळेल सर्वोच्च न्यायालयाकडून याची वाट न बघता आता आपल्याला मशालीच्या चिन्हावर निवडणूक लढवायचे, त्यामुळे ही धगधगती मशाल सगळीकडे पोहोचली पाहिजेत याचा तुम्ही प्रयत्न करा आणि केवळ पैसा मिळतोय म्हणून आईशी गद्दारी केल्यासारखं दुसरीकडे जाऊ नका असं त्यांनी समजावण्याचा प्रयत्न आपल्या शिवसैनिकांना केलेला आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस हे जे नेहमी सगळ्यांचा आता सॉफ्ट टार्गेट जे होत आहे ते का होत आहे, त्यांनी केलेल्या पद्धत, त्यांनी जे राजकारण केलेलं आहे ते राजकारण राजकारण म्हणून सर्वोत्तम ठरलेलं आहे.
म्हणजे जे राजकीय भाष्यकार आहेत किंवा देवेंद्र फडणवीस यांचे जे सगळे समर्थक आहेत त्यांच्या दृष्टीने हे कसं आहे की सर्वोत्तम राजकारण झालेलं, म्हणजे एक अकेला देवेंद्र वगैरे असं ते म्हटलं जातं. आता आज सुधीर मुनगंटीवार यांनी उद्धव ठाकरे यांनी केलेल्या म्हणजे दिले जे आव्हान दिलं, जो निर्वाणाचा इशारा दिला देवेंद्र फडणवीसांना, त्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले की महाभारतामध्ये कर्ण कर्णाची जी अवस्था झाली होती ती कर्णाची अवस्था काय होती की तो कौरवांच्या बाजूने उभा राहिला आणि तो हरला, परंतु तो कर्णाने जे काही कौरवांशी इमान राखलं होतं ते का राखलं होतं, त्याचा ज्या वेळेला अपमान झाला त्यावेळेला ते अंगद देशाचं राजेपद त्याला मिळालं आणि आपल्याला क्षत्रिय तो दर्जा मिळाला. त्यामुळं कर्णाने आपल्या दुर्योधनाशी ती मैत्री जागण्यासाठी त्यांनी केलं. मग तसंच जर उद्धव ठाकरे यांना आपण क्षणभर असं म्हटलं की ते आजच्या महाभारतातले कर्ण आहेत, मग ज्या वेळेला अमित शहा यांनी मुख्यमंत्रीपद नाकारलं आणि ते देण्यासाठी शरद पवार यांनी सहकार्य केलं आणि म्हणून ते कर्ण. आता आजचा कर्ण आणि तो कर्ण याच्यामध्ये बाकीचे खूप सारे भेद असले तरी आता आता एक मोठा पांडव मीच आहे, त्याच्यामुळे मी हिंदुत्वापासून दूर गेलेलो नाही असं वारंवार उद्धव ठाकरे सांगत आहेत. आणि या मधल्या काळामध्ये हिंदुत्व त्यांनी सोडलं, त्यांनी सेक्युलर असा शब्द, तसं पत्र सोनिया गांधींना लिहून दिलं. आता काय त्यांना मुस्लिमांचे मतं पाहिजेत, ख्रिश्चनांची मतं पाहिजेत वगैरे वगैरे हे सगळं बोललं जातं. मग आता हे जर अंगावर घ्यायचं आहे तर मी त्यांनी एका सभेचं उदाहरण दिलं उद्धव ठाकरे यांनी की मुस्लिमांची सभा होती, नव्वद ऐंशी नव्वद टक्के तिथं सगळे होते, मी हिंदीमध्ये भाषण केलं आणि तिथंच मी विचारलं की मी हिंदुत्व सोडलेलं आहे का, तर तिथले ते मुस्लिम जे श्रोते होते ते म्हटले की असं काही झालेलं नाही. अर्थात ते त्यांनी ते एक उदाहरण दिलं, मुंबईमध्ये ते झालेलं आहे, सगळीकडे ते झालेलं आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मुस्लिमांचे मतं मिळवणं म्हणजे हिंदुत्व सोडणं असं होत नाही असं उद्धव ठाकरे वारंवार आता सांगत आहेत. आणि त्यांची आता सगळी मदार जी आहे म्हणजे बघा आता अं, निर्भय बनो यात्रा जे चालवतात, जी चळवळ चालवतात, पाचशे सहाशे सभा त्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये झाल्या आणि आता श्याम मनव यांनी म्हटल्याप्रमाणे अजून त्या सभा वाढणार आहेत. आणि त्याच्यामध्ये असं जे सांगितलं जात आहे ते सगळे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे समाजवादी आहेत, पुरोगामी आहेत, म्हणजे डावे आहेत, कम्युनिस्ट आहेत, हे सगळे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन उद्धव ठाकरे आता लढायला निघालेले आहेत. ते त्याचे जाहीरप्रमाणे ते जाहीरपणे त्या बैठका घेतात, त्यांच्या त्यांना त्यांची नावं घेतात, ते सगळं प्रकार झालेले आहेत. आणि आता ते प्रकार अजून वाढणार आहेत, म्हणजे संविधान बचाव रॅली निघणार आहे, सगळं पुन्हा पुन्हा ती सगळी ही प्रचार यंत्रणा ते राबवणार आहेत जोरामध्ये. त्यांचा हेतू काय की प्रबोधनकार ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे यांचे आजोबा यांचं जे काही हिंदुत्व, जे व्यापक हिंदुत्व, ते काही असं घंटा बडवणारं वगैरे असं म्हणजे असं हिंदुत्व नाही, तर ते हिंदुत्व व्यापक आहे, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणार आहे आणि हिंदुत्वाची व्याख्याच त्यांची वेगळी आहे. सामाजिक सुधारणेचा वसा त्यांनी घेतलेला होता आणि प्रबोधन शिवसेना हे जे नाव दिलेलं आहे ते प्रबोधनकार ठाकरे यांनी दिलेलं आहे. म्हणजे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील त्या प्रबोधनकार ठाकरेंनी शिवसेना हे नाव दिलेलं आहे त्या संघटनेला. आणि मग ती संघटना ज्या वेळेला स्थापन झाली, ते ज्या वेळेला नारळ वाढवला गेला त्याचे शिंतोडे माझ्या अंगावर अजूनही आहेत असं उद्धव ठाकरे वारंवार सांगतात. आणि मग आपलं हिंदुत्वाची आपण नाळ सोडलेली नाही. आता भारतीय जनता पार्टीकडे काय सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकारची जी संपत्ती आहे, कार्यकर्त्यांची संपत्ती आहे आणि म्हणायला भरपूर प्रमाणात रसद आहे, मग ती दोन्ही महायुतीच्या प्रत्येक भागीदाराकडे ती आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी आज असं म्हटलेलं आहे की माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे अमुक नाही, माझ्याकडे तमुक नाही, माझ्याकडे काय तर ही शिवसेना बसलेली आहे आणि माझ्या हे शिवसेना म्हणजे हीच हेच माझं बळ आहे. त्यामुळे शिवसैनिकांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ही निकराची लढाई लढली पाहिजे. आपल्यावर जे जे वार त्यांना त्यांना करता येणार, जे जे करता येतील ते त्यांचे करून झालेले आहेत, याच्या पुढे ते होणार आहेत. आणि प्रत्येक गोष्ट करायला गेलं तर त्याच्यामध्ये फेक नॅरेटिव्ह वगैरे हे ते सगळं जे आपल्यावर आरोप केला जातो त्या फेक नॅरेटिव्ह जे सत्य आहे ते खरं तर नॅरेटिव्ह ते, ते खोटं कथानक नाही, ते ते सत्य कथानक आहे आणि ते आपण सांगायला पाहिजे. आणि आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निकराने गेलं पाहिजे, मशाल ही घराघरा पोहोचवली पाहिजे. आणि चिन्हांचा जो घोळ होतो म्हणजे काय की आता धनुष्यबाण म्हणजे अनेक ग्रामीण भागामध्ये इकडं तिकडं ज्यांना जे बातम्या वगैरे त्यांना जे नीट पाहिलं जात नाही किंवा इतर धर्मांचे लोक जे आता शिवसेनेला मतदान करायला लागलेले आहेत त्यांना शिवसेनेचं चिन्ह म्हणजे काय धनुष्यबाण हेच पाठ झालेलं आहे. तर त्यांना तुम्ही जाऊन सांगा की मशाल हे आता चिन्ह आहे. आणि आता सर्वोच्च न्यायालयाचा आता सहा सात ऑगस्टला आता निकाल लागणार, म्हणजे पूर्ण निकाल लागणार नाही, ती सुनावणीला सुरुवात होणार आहे. तर ह्या म्हणजे आमदार अपात्रता वगैरे ह्या गोष्टीवर त्याची चर्चा सुरू होणार आहे. आता बघा की महाराष्ट्राचे म्हणजे या सगळ्या घडामोडींना आता उद्धव ठाकरे यांनी त्वेषामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे आणि सगळे मुद्दे मांडलेले आहेत. मग सगळं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या सर सगळ्याच गोष्टी सत्य आहेत आणि त्या पुढे पुढे त्यांना ते उपयोगाला येणार आहेत असं त्यांनी जे गृहीत धरलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना असं दिसून आलेलं आहे. काय दिसून आलेलं आहे की ज्या प्रमाणात त्यांना यश मिळायला पाहिजे होतं तसं त्यांना यश मिळालेलं नाही. महायु विकास आघाडीमध्ये म्हणजे स्ट्राईक रेट जर तिघांचा काढला, काँग्रेस, शरद पवार गटाची राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा बेचाळीस झालेला आहे, काँग्रेसचा तो पंच्याहत्तर झालेला आहे आणि स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त म्हणजे शरद पवारचा दहा पैकी आठ आलेला आहे. हे हे सगळं जे परिस्थिती लक्षात घेता आता त्यांना किती जागा मिळतील, कशा पद्धतीने ती निवडणूक लढवली जाईल, शंभर म्हणजे काँग्रेसचा आग्रह आहे की जास्तीत जास्त जागा आपल्याला मिळायला पाहिजेत आणि मग शिवसेनेला त्या पाठोपाठ हे कसं समीकरण, ते समीकरण सुटल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्रीपद कुणाकडे वगैरे हे सगळे पुढचे प्रश्न आहेत. परंतु आज ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांना ते समोर आणून त्यांना सॉफ्ट टार्गेट म्हणून टीका करतात, आता पुढं त्यांना आपल्याला कितपत आपल्याला सहानुभूती मिळणार आहे आणि सहानुभूतीच्या याच्यावर आपण किती दिवस राजकारण करू शकू, तर त्यांना ही आता ही त्या तसं जर विचार केला तर ही शेवटची संधी आहे. म्हणजे पक्षबांधणी संघटन, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य हे अगदी म्हणजे कसं असेल याच्यावर शंका ज्या वेळेला विचारल्या जात होत्या, त्यावेळेला दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेला सगळ्या पक्षांनी स्वबळावर निवडणुका लढवल्या होत्या, तर त्यावेळेला त्रेसष्ट आमदार उद्धव ठाकरे यांनी निवडून आणले होते. मग आता तर त्यांना भारतीय जनता पार्टीची सोबत नाहीच आहे किंवा तो प्रश्नच येत नाही, सगळं वातावरण बदललेलं आहे आणि पुन्हा या महाविकास आघाडीमध्ये तत्व वेगळे वगैरे सगळे किमान समान कार्यक्रम, अशा परिस्थितीमध्ये जर उद्या असं होणार नाही, परंतु तो जर जसं झालं तर ते स्वबळावर लढवतील का आणि किती आमदार निवडून आणतील, हे सगळे प्रश्न आहेत. हे सगळे जर तरचे प्रश्न आहेत. राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं बघा. म्हणजे विधानसभा निवडणुकी नंतर जर अशी परिस्थिती निर्माण झाली की आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही सुद्धा एकत्र आणण्यासाठी शरद पवार पुढाकार घेऊ शकतात किंवा भारतीय जनता पार्टी पुन्हा उद्धव ठाकरेंना जवळ करू शकते शकते काहीही होऊ शकतं. त्याच्यामुळं हे जे काही आव्हानं प्रति आव्हानं दिले जातात त्याच्यातून नेमकं काय साध्य होतं, एकच साध्य होतं ते म्हणजे राजकारण, जे सर्वसामान्यांच्या डोक्यावरून जातं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.